आज आपण महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद म्हणजे समग्र शिक्षा यांच्याकडून आलेले जे परिपत्रक आहे, दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला निर्गमन झालेले शासन निर्णय, त्याचा विषय असा आहे, समग्र शिक्षा अंतर्गत राज्यातील सर्व शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील मग जिल्हा परिषद शाळांमधील मुख्याध्यापक व शिक्षक सेफ्टी अँड सिक्युरिटीच्या प्रशिक्षणाबाबत, हे सेफ्टी अँड सिक्युरिटीच्या प्रशिक्षणाबाबत मार्गदर्शक सूचना या ठिकाणी आलेली आहेत. ती कोणती या ठिकाणी आपण पाहूया. दिनांक एक एप्रिल दोन हजार दहा पासून राज्यात बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊची अंमलबजावणी करण्यात येत आहे. राज्यातील प्रत्येक सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलास सुरक्षित वातावरण, गुणवत्तापूर्ण शिक्षण प्राप्त करण्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे. मुलांसाठी त्यांच्या घरापासून ते शाळा आणि परत घरापर्यंत सुरक्षित वातावरण निर्माण करण्याची गरज आहे. यासाठी विद्यार्थ्याच्या शिक्षणाच्या दृष्टीने शालेय सुरक्षितता आणि सुरक्षिततेच्या मूलभूत निर्देशकावर सेफ्टी ऑडिट करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यावरील हिंसाचार थांबवण्यासाठी हिंसाचार थांबवण्यासाठी प्रति प्रतिबंधात्मक कृतीबद्दल जागरूकता मोहीम म्हणजे पोक्सो कायद्याचे प्रमुख पैलू, शिक्षक, पालक, शाळा व्यवस्थापन समिती आणि सर्व भागधारकांना म्हणजे स्टेक होल्डर्स यांना या मोहिमेत सहभागी करून घेतले जाणार आहे. शाळा सुरक्षा, आपत्ती जोखीम कमी करणे, बाल संरक्षण, आरोग्य आणि स्वच्छता, सक्षम पर्यावरण आणि म मनोसामाजिक पैलू या विषयावर विशेष लक्ष केंद्रित केले जाईल. त्या अनुषंगाने आवश्यक इन्फॉर्मेशन अँड एज्युकेशन कम्युनिकेशन साहित्य विकसित करण्यात येत आहे. राज्यातील शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना त्रेसष्ट हजार दहा प्राथमिक शाळा आणि एक हजार सातशे एकाहत्तर माध्यमिक व उच्च माध्यमिक अशा एकूण चौसष्ट हजार सातशे एक्क्याऐंशी शाळांमध्ये मुख्याध्यापकांनी शाळेतील तासिकाचे वेळापत्रक विचारात घेऊन दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सेफ्टी अँड सिक्युरिटीबाबतचे प्रशिक्षण देण्यासाठी आपणास पुढीलप्रमाणे निर्देश देण्यात येत आहेत. सर्व वरील सेवाधारकाकडून नियुक्त करण्यात येणाऱ्या प्रशिक्षकामार्फत मुख्याध्यापक व शिक्षक यांना सेफ्टी अँड सिक्युरिटीबाबतचे प्रशिक्षण देण्यासाठी आपणास पुढीलप्रमाणे निर्देश देण्यात येत आहेत. सेवा पुरवठादारकांना पुरवठा आदेशाचे नमूद केल्याप्रमाणे मुख्याध्यापक, शिक्षक यांच्यामध्ये पुढील नमूद घटकाबाबत जागरूकता निर्माण करणारे साहित्य विकसित करून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. प्रशिक्षणाबाबत आपल्या शाळेचे नियमित प्रगती अहवाल सेवा पुरवठादारामार्फत उपलब्ध करून देण्यात आलेल्या टूल ट्रॅकरमध्ये अद्ययावत करावा.
शाळेतील सर्व मुख्याध्यापक व शिक्षकांनी सहा तास प्रशिक्षण पूर्ण करणे बंधनकारक राहील. बघा, हे आपल्याला कंपल्सरी केलेलं आहे. शाळेतील सर्व मुख्याध्यापक व शिक्षकांनी सहा तास प्रशिक्षण म्हणजे सहा तास प्रशिक्षण पूर्ण करणे बंधनकारक राहील. सदरचे प्रशिक्षण शालेय वेळेत देण्यात येणार असून त्यासाठी वेळ व प्रशिक्षणासाठी सुरक्षित ठिकाणी माहिती प्रशिक्षकांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सदरचे प्रशिक्षण ताणविरहित वातावरणात घेण्यात यावे. सर्व शाळांनी सेफ्टी ऑडिटचे निकष पूर्ण करून विद्यार्थ्याचे किमान सुरक्षिततेचे नियम पालन होईल याची दक्षता घ्यावी व सर्व विद्यार्थी सुरक्षित व तणावमुक्त वातावरणात शिकत आहेत याची खात्री करावी. मुख्याध्यापकांनी वरील प्रशिक्षण विहित वेळेत पूर्ण होईल यासाठी आवश्यक योग्य ते सहकार्य सेवा धारकामार्फत नियुक्त प्रशिक्षकांना करण्यात प्रशिक्षक प्रशिक्षकांना करण्यात यावे. यामध्ये विलंब होणार नाही याची दक्षता घ्यावी. सेवाधारकाकडून वरील प्रशिक्षणाचे व्हिडिओ शूटिंग, फोटोग्राफ्स घेण्यात येणार आहेत. याबाबत आवश्यक ते सहकार्य सेवा पुरवठाधारकास करण्यात यावे. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर मुख्याध्यापक शिक्षकांनी त्यावर स्वतःचे नाव, मोबाईल क्रमांक तसेच दिनांक सहित स्वाक्षरी व शिक्क्यासह प्रमाणित करून त्याची पोच सेवाधारकास देण्यात यावी. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर शिक्षकांना प्रमाणपत्र देण्यात असून त्याची नोंद त्याची सेवा विषयक अभिलेखामध्ये घेण्यात येणार आहे. म्हणजे खूप चांगलं इम्पॉर्टंट असं हे ट्रेनिंग आहे. बघा, प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपल्याला आपल्या सेवा पुस्तकात त्याची नोंद करण्यात येणार आहे. उपरोक्तप्रमाणे नमूद केलेल्या आपल्या शाळेतील सर्व शिक्षकांचे प्रशिक्षण दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करून घेण्यात यावेत. बघा, याचा कालावधी देखील दिलेला आहे. म्हणजे आपला पंधरा मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे सध्या डिसेंबर महिना चालू आहे, म्हणजे आपल्याला दोन मार्चपर्यंत ही कोणत्याही परिस्थितीत आपल्याला ट्रेनिंग पूर्ण करावं लागणार आहे. अशाच आणि या ठिकाणी साहेबांची सही आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.